नमस्कार, manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या बाउलमध्ये मी रात्री हरभरे भिजायला टाकलेले होते आणि ते हरभरे छान असे फुलून तयार आहेत. मी आज हरभऱ्यांची इथं मस्त भाजी बनवणार आहे डब्यासाठी आणि त्याचबरोबर आपण बीटची चपातीसुद्धा बनवूया. आता सुरुवातीला आपल्याला हे कुकरला लावायचे आहेत हरभरे. अगदी अर्धा चमचा आपण त्यात मीठ घालूया आणि कुकरचं झाकण बंद करून आपण याच्या 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, कारण हरभरा शिजायला थोडासा वेळ लागतो. हरभऱ्याला काळा चणासुद्धा बोललं जातं. आता आपण चपाती बीटची करणार आहे, त्यासाठी मी इथे एक मोठं बीट घेतलेलं आहे. अगोदर बीटची आपण साल काढून घेऊया. काल मी बाजारामध्ये गेले तेव्हा मला हे बीट खूप स्वस्त प्रमाणामध्ये भेटले. तसं तर मी रेग्युलर बाजारामध्ये बीट ठेवतेच, कारण घरामध्ये टिफिनसाठी सॅलड बनवायचं असतं किंवा कधीकधी टिफिनची चपाती, बीटची चपाती किंवा बीटची भाकरीसुद्धा मी बनवते, कारण असं तरी दररोज खात नाही आहेत ना बीट, तर मग अशा प्रकारे आपण त्यांना करून द्यायचं. तर बीटची सालं सगळी काढून झालेले आहेत. आपल्याला बीटचे आता बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. अगोदर मी हे साफ करून घेते, कारण बीट न धुताच मी ते पाटावरती घेतलं ना, त्यामुळं पाट मला डबल धुवावा लागणार, कारण बीटवरती थोडीशी माती होती. तर आता मी परत एकदा पाट स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता आपण याचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमधून काढायचं आहे. बीटपासून आपल्याला बरेच फायदे मिळतात, शक्यतो सगळ्यांनाच माहीत असतात, कारण ब्लड प्रेशरचे लोकं असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप चांगलं आहे. आणि ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी बीटचा ज्यूस घ्यावा किंवा सॅलडमध्ये खावं किंवा चपाती वगैरे किंवा पराठा खाल्लं तरी चालेल, पण ते बीट शरीरामध्ये गेलं पाहिजे. तर अशा प्रकारे मी इथं बारीक तुकडे करून हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. बारीक पेस्ट बनून तयार आहे बीटची, बघू शकता मस्त दिसते एकदम लाल लाल भडक. आता आपण कणिक मळून घेऊया. रेग्युलर जे आपण सकाळची चपात्यांची कणिक मळतो ना, तीच कणिक घ्यायची आहे, जेवढी आपल्याला लागते तेवढी. तर कणिक घेतलेली आहे मी, त्यामध्ये मीठ घालूया अर्धा चमचा, 2 चमचे इथे तेल पण घालते मी कणकीमध्ये, म्हणजे थोडेसे खुसखुशीत होतील, कारण टिफिनला चपात्या द्यायचे तर त्या कडक होणार नाही आहेत, म्हणून मी इथे तेलाचा वापर केला आहे. आता ही पेस्ट आपण थोडी थोडीशी घालून कणिक मळून घ्यायची आहे. सगळी पेस्ट वापरायची आहे इथं, थोडीशीसुद्धा ठेवायची नाही. तुम्ही पाणी नाही घातलं तरी चालेल कणकेला. तुम्हाला हवं तर तुम्ही ही बीटची पेस्ट आहे ना, ती तुम्ही गाळून फक्त पाणी वापरलं तरी चालेल, पण सगळ्या बीटचा अंश आहे तो गेलाच पाहिजे कणकेत, त्यामुळे मी सगळंच घेतलेलं आहे. वरून थोडंसं तेल टाकून मस्त गुळगुळीत करू कणकेला आणि ठेवून देऊ साईडला. तोपर्यंत आपण इकडे बघूया चणे शिजलेले आहेत की नाही, कारण कधी कधी काय होतं की 3-4 शिट्ट्या घेतल्या ना ते कच्चे राहतात, परत फिरसे आपल्याला त्याला कुकरला गॅसवरती ठेवावं लागतं. शिजलेले आहेत, मी जवळजवळ 6-7 शिट्ट्या घेतलेत. आता आपण मसाला तयार करूया भाजीसाठी. त्यासाठी अगोदर मी इथे कांदा उभा चिरून घेते.
चण्याची भाजी आहे ना खूप वेगवेगळ्या प्रकारे करता येते आपल्याला, कारण तुम्ही कुठल्याही प्रकारे बनवली तर ती टेस्टी लागते. कारण आपण जसं मटण वगैरे किंवा चिकन बनवतो ना ते मसाले वापरून केले तरीसुद्धा चण्याची भाजी छान होते. आता मी इथे एक टोमॅटोसुद्धा घेतलेला होता. कांदा टोमॅटो चिरून झालं, 1 इंच आलं घेऊयात, त्याची पण साल काढून घेऊया. आता आपल्याला सुरुवातीला मसाले भाजायचे आहेत, त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवला आहे. 1-2 चमचे तेल घालून आपण अगोदर त्यामध्ये कांदा टाकूया. अगदी बेसिक मसाले घालणार आहे मी यात, जास्त नाही आहे. खोबऱ्याचा तर बिलकुल वापर केलेला नाही. तर 3-4 काळी मिरी आहे, 3-4 लवंग आहेत, एक दालचिनीचा छोटासा तुकडा घातलेला आहे. तुम्हाला जर काळी मिरी जर खायची नसेल ना तर फक्त भाजण्यापुरती टाका पॅनमध्ये, आणि जेव्हा तुम्ही पेस्ट करणार आहे ना त्यावेळेस ती बाजूला केली तरी चालेल. आता हे धणे मी 1 ते 1.5 चमचा घालते, कारण धण्याची थोडीशी चव असेल ना तर मस्त भाजी होते. कारण हरभऱ्याच्या भाजीला तुम्ही अख्खे धणे घालाच, त्याशिवाय भाजीला चव लागत नाही आहे. हे छान तेलामध्ये आपण परतून घेऊ. आता मी टोमॅटोसुद्धा टाकले त्याच्यामध्ये. हे सगळं मिक्स करायचं आहे व्यवस्थित. मसाला थंड करून मी पेस्ट काढून ठेवली बाजूला, तोपर्यंत आपण इकडे फोडणी देऊया. त्याच पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घातले, अर्धा चमचा मोहरी, 1 तेजपत्ता, अर्धा चमचा जिरे घालूया. एक छोटासा कांदा मी इथं अगदी बारीक चिरून घेतला आहे, त्याला पण तेलामध्ये टाकून घेऊया. कांद्याला अगदी लालसर होईपर्यंत इथं भाजून घेऊया आपण. आता कांदा भाजून झालेला आहे. आपण जी पेस्ट बनवली ती यामध्ये टाकूया. पेस्टमध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि 4-5 लसणाच्या कुड्या पण टाकलेल्या आहेत, त्यामुळे पेस्ट हिरवीगार दिसते कारण मी कोथिंबीर त्यामध्ये ॲड केली आहे. आता हे सगळा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर आपण अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा लाल तिखट घातले. तिखट तुम्ही कुठलंही वापरू शकता जे तुमच्याकडे आहे ते. काळा मसाला वापरला तरी चालेल. मस्त शिजून तयार आहे मसाला तेलामध्ये. आपण यामध्ये चणे टाकून घेऊया. हे बघा मस्त होते चण्याची भाजी. अगदी बेसिक मसाला आहे, जास्त एक्स्ट्रा आपण काहीही वापरलेलं नाही आहे. आता जर तुम्हाला थोडीशी दाटसर भाजी हवी असेल तर थोडंसं अशा प्रकारे मॅश करायचे चण्यांना. हे बघा अशा प्रकारे अगदी बारीक करायचे, म्हणजे दाटसर भाजी होते आणि चव दुप्पट लागते. मग तुम्ही भाजी बनवली ना त्या भाजीपेक्षा दुप्पट चव होते. थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं कारण अंगाशीच ठेवायची मला ही भाजी, कारण टिफिनला द्यायचे त्यामुळे जास्त पातळसर नको आहे. थोडंसं पाणी वरून घातले मी, तरी अर्धा ग्लासपेक्षा सुद्धा कमीच झालं आहे दोन्ही पाणी मिळून. आता हे मस्त मिक्स करूया. भाजी तयार आहे. आपण यावरती कोथिंबीर थोडीशी घालून मस्त गार्निशिंग करू आणि आपण चपात्या करायला घेऊया. तोपर्यंत भाजी पण गार होते टिफिनला द्यायला. तर कणिकसुद्धा मस्त भिजून तयार आहे. आपण कणकी रेग्युलर जशा चपात्या करतो ना तशाच करायचे, त्यामध्ये काहीही बदल नाही.
आता जेवढी गोळी तुम्हाला हवी तेवढी ह्या मोठी चपाती करता, छोटी करता. आता दोन्ही बाजूनी तेल लावून त्याला फोल्ड करायचे आणि मस्त चपाती लाटून घ्यायचे. कणिक तुम्ही कशी मळताना त्याच्यावर सुद्धा असते बरं का. जर तुम्ही सॉफ्ट व्यवस्थित कणिक हवी असेल तुम्हाला तर व्यवस्थित पाण्याचं प्रमाण ठेवायचं आणि वरून तेल थोडंसं घालायचं किंवा कधी कधी कणकेमध्ये सुद्धा तेल घालायचं पिठामध्ये, त्यामुळे सॉफ्ट होते कणिक आणि मग हे चपात्या पण छान होतात. तर अशा प्रकारे पहिली चपाती लाटून तयार आहे, भाजून घेऊया लगेच आपण. तवा पण इकडे गरम आहे गॅसवरती. जशी आपण रेग्युलर चपाती बनवतो ना सेम तशीच चपाती होते, काही फरक नाही, फक्त कलरचा फरक आहे. कधी कधी कलर बघूनसुद्धा मुलं खातात बरं का. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ही चपाती खूप टेस्टी लागते, चवीला खूप खूप छान लागते. रेग्युलर चपाती तुम्ही भाजीबरोबर खाऊन बघा आणि बीटची चपाती खाऊन बघा, दोन्हीमधला फरक तुम्हाला लगेच कळेल. चवीला एकदम जबरदस्त लागते, चव तुरट नाही आहे, कडवट नाही आहे, असं काहीही नाही आहे. तर अशा प्रकारे आपण इथे मस्त सगळ्या पोळ्या भाजून घेऊया. तर कशी वाटली मला तुम्ही नक्की सांगा रेसिपी बीटची चपाती आणि चणा मसाला. मस्त रेसिपी आहे, टिफिनसाठी तुम्हाला मस्त ऑप्शन आहे. कधीही तुम्ही टिफिनसाठी हे कॉम्बिनेशन करून देऊ शकता. जर आवडली असेल रेसिपी तर manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.